मिरजेतील शिवसेनेचे नेते माननीय मोहन वनखंडे सर यांच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शिवसेनेचे सैनिक नवा अध्याय लिहिण्यासाठी सज्ज. नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरजेत शिवसेना नेते माननीय मोहन वनखंडे सर जनसंपर्क कार्यालयामध्ये महानगरपालिका क्षेत्रातील तसेच ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांची येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आढावा बैठक पार पडली. या बैठकीला शहरातील तसेच ग्रामीण भागातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेची नेमकी भूमिका काय यावरती या आढावा बैठकीत चर्चा झाली. या आढावा बैठकीसाठी शिवसेनेचे निवडणूक प्रभारी माननीय मोहन वनखंडे सर तसेच बजरंग पाटील, विकास सूर्यवंशी, संजय विभूते हजर होते. या बैठकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांनी मोठी गर्दी केली होती. शिवसेनेमध्ये माननीय मोहन वनखंडे सर यांनी प्रवेश केल्यापासून मिरज पूर्व भागातील तसेच महानगरपालिका क्षेत्रातील कार्यकर्ते रिचार्ज झाले आहेत. मोहन वनखंडे सर यांना मानणारा तरुण वर्ग तसेच जुने जाणकार निष्ठावंत फार मोठ्या प्रमाणात मिरज ग्रामीण व शहरी भागात आहेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत घोरपडे सरकारांच्या पुढाकाराने चाललेल्या आघाडीला असो किंवा युतीमध्ये असो, मोहन वनखंडे सर हे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या उमेदवारीसाठी आग्रही असतील हे आढावा बैठकीवरून सिद्ध होत आहे. आणि यत्कदाचित जरी आघाडी किंवा युती होऊ शकली नाही तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शिवसेना आपली स्वतःची पद दाखवेल हे निश्चित. मिरज पूर्व भागातील आठ जिल्हा परिषद गट आणि सोळा पंचायत समिती गणामध्ये मोहन वनखंडे सर यांचे कार्यकर्ते सक्रिय आहेत. ते कधीही सत्तेचं पारडं फिरवू शकतात. मिरजेतील शिवसेना जनसंपर्क कार्यालयात आढावा बैठकीच्या दरम्यान ग्रामीण व शहरी भागातून आलेल्या कार्यकर्त्यांचा ओघ पाहता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शिवसेना कार्यकर्त्यांना न्याय देईल व आपले वर्चस्वसुद्धा सिद्ध करेल. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मिरज तालुक्यात तसेच महानगरपालिका क्षेत्रात माननीय मोहन वनखंडे सर यांच्या यांच्या माध्यमातून शिवसेनेचा धनुष्यबाण हा अचूक विजयी वेध घेईल आणि सत्तेच्या समीकरणात आपलं वर्चस्वसुद्धा सिद्ध करेल हे निश्चित.